और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक दोन अंतर्गत येणाऱ्या आझादनगर परिसरातील आईस फॅक्टरीजवळ बांधण्यात आलेल्या अवैध गाळ्यांवर महापालिकेने कारवाईचा बडगा उगारलाय. यामध्ये उर्वरित तीन गाळ्यांवर तोडक कारवाई करत त्यांना संपूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलंय. सदर ठिकाणी तब्बल दहा अवैध गाळ्यांचं बांधकाम करण्यात आलं होतं. या प्रकरणी महापालिकेने पूर्वीच सर्व गाळेधारकांना नोटीस बजावून अवैध बांधकाम हटवण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर सात गाळ्यांवर तात्काळ तोडक कारवाई करण्यात आली होती. मात्र उर्वरित तीन गाळ्यांमध्ये साहित्य असल्यामुळे काही दिवसांची मुदत देण्यात आली होती. आज सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण विभागाच्या पथकाने मोठ्या बंदोबस्तात ही कारवाई केली. यावेळी पोलीस दल तैनात करण्यात आलं होतं, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये. महापालिका प्रशासनाने स्पष्ट केलं की शहरातील अवैध बांधकामांवर अशीच कठोर कारवाई सुरूच राहणार आहे.
उल्हासनगर महापालिका प्रभाग समिती दोनच्या कार्यक्षेत्रात आझादनगर आईस फॅक्टरी या ठिकाणी दहा गाळ्यांचे अनधिकृत बांधकाम करण्यात आले होते. सदरच्या बांधकामाला आम्ही नोटीस बजावली होती आणि यापूर्वी सदर ठिकाणी असलेले सात गाळे पूर्ण निष्कासित केले होते. तथापि तीन गाळे होते, त्यामध्ये सामान होतं आणि ते सामान त्यांना काढण्यासाठी संधी हवी होती म्हणून ते काम थांबवलं होतं. तर आज त्यांचं सगळं सामान काढण्यात आलं गाळ्यामधून आणि सदरचे अनधिकृत गाळे पूर्णपणे निष्कासित करण्यात आलेले आहेत.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.